आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डाबली धांदरणे येथे नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या प्रथम दिवशी प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी धांदरणे गावचे सरपंच जितेंद्र सिंग राजपूत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप गिरासे, उपाध्यक्ष नरेश झालटे, सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील, शाळा समिती सदस्य रामकृष्ण पाटील, सुदाम देवरे, भगवान सिंग गिरासे, राजेंद्र गिरासे, संजय गिरासे, उमेश पाटील व किशोर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामस्थांच्या सहभागातून बळीराजाचे वाहन बैलगाडी अत्यंत आकर्षक सजवली होती. बैलगाडीच्या पुढे संगीतमय माऊली भजनी बँडच्या तालावर विद्यार्थी नाचत थिरकत होते. या आकर्षक बैलगाडीत नवागत बालकांना बसवण्यात आले. बैलगाडीचे धुरकरी भगवान सिंग गिरासे यांनी जागरूकता निर्माण करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यांवरून ही दिंडी पार पडली आहे. गावात नवगत बालकांना पाहून माता भगिनींनी औक्षण केले. यानंतर शाळेत नव्या प्रवेशित विद्यार्थ्यांचे पहिल्या पावलांचे ठसे उमटवण्यात आले आणि त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना शासनमान्य पाठ्यपुस्तके व गणवेश, शूज वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात जिलेबीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धांदरणे गावचे सरपंच जितेंद्र सिंग राजपूत होते. तसेच मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना पवार, श्रीमती वैशाली चव्हाण, कैलास वाघ, युवा कार्य प्रशिक्षक हेमंत गिरासे, ग्रामपंचायत सदस्य, पालक समिती अध्यक्ष, महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक यांची विशेष उपस्थिती होती. या प्रवेश उत्सव दिंडीचे फेसबुक लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले होते. कार्यक्रमात ग्रामस्थांना आपल्या मुलामुलींना नियमित शाळेत पाठवण्याचं आवाहन केले. सूत्रसंचालन कैलास वाघ यांनी तर आभार मुख्याध्यापिका अर्चना पवार यांनी मानले. गजानन पाटील, डाबली धांदरणे प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.